OS news, प्रवाह सत्याचा.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने तसेच सकल मातंग समाज मेळाव्याला संबोधित करण्यासाठी आलेले लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू, आजचे प्रमुख वक्ते माननीय सचिन भाऊ साठेजी, व्यासपीठावरील शिर्डीमधून आलेले सर्व सन्माननीय नगरपालिकेचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, आज शिर्डी येथील या कार्यक्रमाचं आयोजन करणारे मातंग समाजाचे आमचे सर्व तरुण सहकारी सुरेश आणि त्याच्याबरोबर असलेले सर्व युवक आणि या कार्यक्रमाला साथ देण्यासाठी जमलेले तमाम आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, उपस्थित असलेले सन्माननीय सर्व पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम मी आमच्या शिर्डी येथील सर्व मातंग समाजाच्या तरुणांचे मी मनापासून अभिनंदन करतो की अनेक वर्षामध्ये ही पहिली वेळ आहे जेव्हा लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जयंती एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये शिर्डी येथे साजरा करायचा त्यांनी मानस केला आणि आज ते करून दाखवलं. आज या युवकांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलं. माझी त्या सर्व युवकांना विनंती राहील की भविष्यामध्ये देखील आज आपण हा मेळावा घेतला, पण पुढच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आपण सामाजिक उपक्रम घेऊन मातंग समाजामध्ये असलेल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक माता भगिनीला, प्रत्येक वयस्कर भगिनीला, प्रत्येक विधवा महिलाला डोल कसा मिळेल, तिला धान्य कसं मिळेल यासाठी शिबिराचं आयोजन करा. हे सगळं चालू करून द्यायची जबाबदारी माझी सुजय विखे पाटलाची राहील, तुम्हाला सांगतो. अनेक कामं या परिसरामध्ये आपले सर्वांचे नेते आणि आज या कार्यक्रमाला ज्यांना खरं बोलवण्यात आलं होतं पण ते येऊ शकले नाहीत, असे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मी या सर्व युवकांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आणि आपल्या या शिर्डीमध्ये, या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये एक संघ राहून जाती भेदभाव न करता, धर्माचा भेदभाव न करता, साईबाबांचा सर्व धर्म समभाव या वृत्तीप्रमाणे आपण सगळेजण एक संघ राहून शिर्डीच्या या पावनभूमीमध्ये कोणीही मराठा नाही, कोणीही मातंग नाही, कोणीही मुसलमान नाही, सगळे साईबाबांचे भक्त आहेत, सगळे साई भक्त आहेत. या भावनेने आपल्याला काम करायचं आहे. सगळ्या समाजाला आणि सगळ्या समाजाच्या घटकाला योग्य तो न्याय संघटनेकडून आणि शिर्डीच्या लोकप्रतिनिधीच्या नाते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडून सातत्याने मिळत राहील, हा विश्वास मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आज हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश, अनेक नवे लोक जे कदाचित कधी माझ्या व्यासपीठावर नव्हते किंवा मी त्यांच्या व्यासपीठावर नव्हते, आपल्याबरोबर जुळाले, त्या सगळ्यांचं देखील मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवला आणि मला बोलवलं. या सगळ्यांना मी आपल्या या परिवारामध्ये शिर्डीच्या विकासामध्ये सहभागी होऊन मिळून आपण समाजासाठी योग्य ते पावलं उचलून समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत, सर्वसामान्य जनतेपर्यंत शासनाचा लाभ देण्याचं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून व्हावा एवढीच मी अपेक्षा करतो. परत एकदा माननीय सचिन भाऊ, आपण आपल्या वेळात वेळ काढून शिर्डीच्या या पावनभूमीमध्ये आलात. खरं तर आपलं मनोगत देखील ऐकणं क्रमप्राप्त आहे, पण माझ्या मागे कामं थोडेसे जास्त आहेत, म्हणून मला आपली रजा घ्यावी लागेल. मी आपली माफी मागतो आणि विश्वास व्यक्त करतो की असाच कार्यक्रम अशाच प्रकारे सगळ्या समाजाला एकत्रित करून साईबाबांचा संदेश महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पोहोचावा आणि एक असा दिवस यावा जेव्हा महाराष्ट्रामध्ये हे उल्लेखित केलं जाईल की जर खरंच लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जयंती सोहळा जर पाहायचा असेल तर शिर्डीला जाऊन पहा, असं काम आपल्या सगळ्या युवकांच्या माध्यमातून झालं पाहिजे. शिर्डी हे नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बाबांच्या मुळे आहे. ते नावाला शोभेल आणि साजेल असंच काम आपल्या युवकांच्या माध्यमातून व्हावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. परत एकदा आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं, मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाही डॉक्टर अण्णासाहेब साठे यांच्या उत्सवाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित आपण सगळे आहोत. या निमित्तानं मुख्यत्वे खऱ्या अर्थानं जे व्याख्याते आहेत सचिन भाऊ साठे, त्यांचं आपण व्याख्यान या सगळ्यांनी ऐकण्यासाठी आलो आहोत. करता आमची सर्वांची एकच मागणी या ठिकाणी प्रामुख्यानं आहे की भारतरत्न हा पुरस्कार खरं तर साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना मिळावा ही खऱ्या अर्थानं आमची मागणी होती. आणि त्या निमित्तानं सचिन आपले सबीर भाऊ वीर वगैरे असतील, आम्ही आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मध्यंतरी नुकतीच भेट घेतली आणि या भेटीदरम्यान आपल्या एका शिष्टमंडळानं त्यांना ही मागणी केली आणि आग्रही मागणी अजितदादा पवार असतील आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील या दोघांनी मान्य केली. त्याच्यामुळं आपल्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं आपण ही मागणी आग्रही मागणी असावी असं मला वाटतं. या निमित्तानं आपल्या सर्व सकल मातंग समाजाला या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय लहू.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या व्यासपीठावर जमलेले सर्वच मान्यवर आणि या जयंतीस आवर्जून उपस्थित राहिलेले सर्व समाजातील समाज बांधव, कष्टकरी, दलित आणि शेतकऱ्यांना खरोखर समाजामध्ये ज्या शाहिरीच्या रूपानं या समाजासमोर मांडण्याचा ज्यांनी प्रयत्न केला ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा गुणगौरव करत असताना या शिर्डी शहरामध्ये प्रथमतःच हिंदू संस्कृतीच्या कुठल्याही स्वरूपाचा गालबोट न लागता आज एक सांस्कृतिक स्वरूपाचे मर्दानी खेळ असतील, बँड असतील, पाश्चिमात्य संस्कृतीच्या डीजेला फाटा देत आज या शिर्डी नगरात ही मिरवणूक काढण्यात आली, ती खरोखर शिस्तबद्ध होती. आणि या ठिकाणी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. या समाजाचं एक योगदान आहे आणि ते योगदान अण्णाभाऊंच्या रूपानं या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं शाहिरी थाप व त्या शाहिरी थापेची दखल परदेशातही घेतली गेली आणि अण्णाभाऊंचा पुतळा रशियात उभारला गेला. खरोखरच समाजाला दिशा देणारी एक हे महान व्यक्तिमत्व या व्यक्तिमत्वास मी सलाम करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांचे प्रथमतः स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे तसेच सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय मोठ्या प्रमाणात आज अण्णाभाऊंची जयंती साजरी होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणे उत्साहाने समाज बांधव उपस्थित आहेत. मी सर्वांचे आभार मानतो आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवास शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल सविस्तर माहिती सचिनजी देतीलच, परंतु त्यांनी जे काही साहित्य लिहिलं, कादंबऱ्या लिहिल्या, कथा लिहिल्या, प्रबोधन करण्याचं काम त्यांनी केलं, परिवर्तन करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या पवाड्यांची दखल घेऊन त्याचा अनुवाद केल्यानंतर रशियन लोकांनी अनुवाद केला, त्यांना तो आवडला आणि मॉस्को म्हणजे रशियाची राजधानी मॉस्को ठिकाणी त्यांचा पुतळा उभारला आणि त्याचा अनावरण, त्यांच्या या पुतळ्याचं अनावरण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते झालं. हा आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी अभिमान आहे, गौरवाचं स्थान आहे. पार्टीच्या धर्तीवर आरटीची नियुक्ती आपल्या राज्य शासनाने केली. त्या माध्यमातून तरुणांना शिकण्यासाठी, व्यवसायासाठी अनेक योजना आहेत. सविस्तर माहिती आता सचिन देतीलच आपल्याला. मी फार काही बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन, सुरेश भाऊ, तुम्ही हा कार्यक्रम अतिशय चांगला घेतला. या शासनाने आपला जो निर्णय केलेला आहे तरुणांसाठी, शिक्षणासाठी, याचं सुद्धा प्रबोधन करण्याची जबाबदारी आपली आहे. शिर्डीकर म्हणून आम्ही तुमच्या या कार्यामध्ये निश्चित सहभागी राहू. काही शिबिरं घेतले पाहिजे, काही मेळावे घेतले पाहिजे, या ठिकाणी त्याची माहिती तरुणांपर्यंत दिली पाहिजे. तरुण आपले समृद्ध झाले पाहिजे, आपल्या समाजात तरुण शिकले पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करावा असं मी आपल्याला ठिकाणी विनंती करतो.
आपण सर्वांनी मिळून अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला. मी शिर्डीकरांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये जे जे काम आपण कराल त्यामध्ये आम्ही निश्चित आपल्याबरोबर आहोत. आपल्याला चांगलं सहकार्य करू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या खऱ्या अर्थाने आज जे स्वरूप आहे ते स्वरूप भाऊ, सचिन भाऊ, चंद्रकांत भाऊ, हे स्वरूप अवघ्या 18 ते 22 वर्षा वयोगटातील पोरांचं हे नियोजन आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थाने राहुल आरणे, भूषण आरणे, सनी आरणे, संजय आरणे, रुपेश आरणे, राजू आरणे, ऋषी आरणे, सोळशे, दीपक साळवे, विजय गायकवाड, गणेश गायकवाड, शिवाजी भोंडगे, रघु आरणे, शंकर सोळशे, रोहित बर्डे, अनिल भाऊ आरणे, तुषार भाऊ आरणे, मनोज भाऊ नवगिरे, प्रसाद भाऊ सोनवणे, दादाभाऊ वाघ, आकाश भाऊ आरणे, साईप्रसाद आरणे, सागर आरणे, गणेश आरणे, विकास आरणे, विकास हातांगळे. भाऊ, हे जे पोरं आहे खरं तर याच्यातील एक अशा मुलाचं अभिनंदन करायला पाहिजे का राजू आरणे हा भाऊ एका पायाने अपंग आहे, परंतु आमच्या सगळ्यात आधी तो येत होता आणि आम्हाला फोन करत होता, लवकर या, आपल्याला अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे. भाऊ, खरं तर आपल्या समाजाचा काय विसर पडला आहे. मी नेहमी म्हणतो, शिवाजी महाराजांनी यशवंती घोरपडीच्या माध्यमातून किल्ले जिंकले. भाऊ, तो किल्ला ध्यानात राहिला, यशवंती घोरपड ध्यानात राहिली, खाली असणारे मावळे ध्यानात राहिले, परंतु ज्यांनी चराट तयार केलं तो मांग मात्र हे विसरले. इथं फार दुःख वाटतं भाऊ. भाऊ, खऱ्या अर्थाने साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये झिपरी म्हणून बाबांची एक पाईक होती आणि ती पाईक अमावस्याच्या दिवशी तेल मागायला गेली होती. ती पाईक ही मातंग समाजात होती, याचा आम्हाला आनंद आहे. भाऊ, या सर्व गोष्टीत आज अग्रगण्य म्हणजे हे महिलांचा सहभाग आणि खऱ्या अर्थाने भाऊ या अबकडाच्या माध्यमातून भाऊ मी आजच सांगतो की शिर्डीपासून मशाल पेटलेली आहे, यापुढे कुठे न्यायची ते तुम्ही ठरवा, आम्ही तुमच्या मागं आहे. हे सर्व युवक, हे सर्व समाज तुमच्या मागं आहे. खरं तर अबकड या माध्यमातून, अबकड या आरटी माध्यमातून आपल्याला शिक्षण द्यायचं, परंतु अबकड या माध्यमातून जर नोकरीचं माध्यम असेल तर ते मात्र द्यायचं नाही. ते पण हायकोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा निर्णय असताना हे मात्र दुर्दैव आहे. आणि या माध्यमातून जर सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल, भाऊ संविधानाला आम्ही मानतो, संविधानाच्या माध्यमातून जर निर्णय असेल तर त्या निर्णयाविरुद्ध जाणाऱ्याची खैर नाही. परंतु या माध्यमातून कशी अंमलबजावणी होईल भाऊ, तुम्ही लढा उभारायला पाहिजे, आम्ही त्यामध्ये सहभागी होऊ. मला खरं तर आभाराची जबाबदारी आहे आणि या आभाराच्या जबाबदारीमध्ये मी या सकल माता समाजाचे जिथे जिथून लोक आलेले आहे, मग ते आश्वी असेल, कोराळा, डोराळा, निमगाव, सावळी, रुई, शिर्डी, शिर्डी परिसर या पंचक्रोशीतील जेवढे जेवढे समाज आलेले आहे तेवढ्यांना खऱ्या अर्थाने एवढा वेळ भाऊ लोक कंटाळता निघून जात्या, परंतु एवढा वेळ आज 3 वाजता मिरवणूक निघली ना आतापर्यंत थांबले, खऱ्या अर्थाने यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे हे असं मला वाटतं. भाऊ, मातंग समाजाचा कोणी वाली राहिला नाही असं आम्हाला आता वाटायला लागलं, कारण मातंग समाजाचा आवाज इथंच ओरडतो आणि इथंच संपतो अशी परिस्थिती भाऊ या अनेक घटना ज्या घडल्या त्याच्यावरून आम्हाला कळलेलं आहे. म्हणून भाऊ आम्ही ठरवलेलं आहे, मातंग समाजाचा जो जो विधानसभेपर्यंत असेल त्याला आम्ही खांदा दिल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगतो. त्याचा पुढाकार तुम्ही घ्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला सांगतो. खऱ्या अर्थाने याच्यात भाऊ युवक आता व्यसन, जे युवकांच्या आधीचा काळ होता 30-40 वर्षाचा, ते व्यसनातील लोक होते, परंतु आता जे 22 ते 25 वर्ष वयोगटातील पोरं आहे भाऊ, कोणताही शोक नाही त्यांना, कसली व्यसन नाही त्यांना, फक्त वेळ एकच आहे, आता आपला समाज पुढे घ्यायला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे युवकांनी जर ठरवलं तर काही होऊ शकतं. ही परिस्थिती भविष्य काळात तुम्हाला दिसन. आपण संघ काम करणार आहोत, या सर्व मिळून समाजाला आणि समाज एका समाज हे जर डोक्यात ठेवलं तर समाज हा लवकर पुढे जाईल. या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो. आता ही जी सकल माता समाजाच्या माध्यमातून जी एकी आहे ती एकी कायम ठेवून आपण जिथं जिथं अन्याय होऊन तिथं तिथं ठाम उभं राहायला पाहिजे. म्हणजे आपल्या समाजाला कोणाची ताकद नाही की बोट दाखवण्याची. बस भाऊ एवढं बोलतो, थांबतो व सर्व आलेले लोकांचे आभार.